रब्बी पीक विमा भरण्यासाठी मुदत वाढली. एक रुपयामध्ये पीक विमा भरण्यासाठी मुदत वाढली. पहा किती तारखेपर्यंत भरता येणार अर्ज. तर राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे रग रब्बी हंगामात एक रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. अवकाळी पाऊस, दुष्काळजन्य परिस्थिती व किडीचा प्रादुर्भाव यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठे नुकसान होत असल्याचे खरीप हंगामातील पिकांचे चित्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी पीक विमा काढून देणे फायद्याचे ठरणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा वेळेत भरता यावा यासाठी कळंबा कृषी विभागाने ऑफिसमध्ये ही सोय केली आहे. ज्वारी, गहू, कांदा, हरभरा यासह अनेक पिकांचा या योजनेमध्ये समावेश. एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. शासनाने सत्तर टक्के जोखीमस्तर या पीक विमा योजनेमध्ये आहे. शेतकऱ्यांना प्रीमियम केंद्र व राज्य शासनाने पीक विमा कंपनीला दिला असल्याचे सांगण्यात येत आहे. तर एक रुपयामध्ये रब्बी पीक विमा भरता येणार आहे आणि पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर पंधरा डिसेंबरच्या आत सर्वांनी पीक विमा भरणे गरजेचे आहे. फक्त एक रुपयामध्ये आपणास पीक विमा भरता येणार आहे, तर जास्त खर्चही नाही. तर आपण लवकरात लवकर पीक विमा भरावा.